हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन आणि महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओमध्ये. तर सलग चार वर्षापासून एकतर खूप अतिवृष्टी होतीये किंवा मग पा पावसाचा खंड पडतोय. तर झाला तर खूप पाऊस होतो किंवा मग पाऊसच होत नाही, असं सलग चार वर्षापासून शेतकरी या संकटाला तोंड देत आहे. तर यातच आता सर्व शेतकऱ्यांना जी अपेक्षा लागलेली आहे ती म्हणजे खरंच कर्ज माफ होणार का? तर या अगोदरसुद्धा आपण बहुतेक व्हिडिओ बघितलेले आहे पीक याच्या कर्जमाफी संबंधीमध्ये, न्यूज पण बघितलेले आहे पेपरमध्ये. पण या सर्व अफवा आहे की खरं आहे या संदर्भात आजचा आपला व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी दोन हजार बावीस ते तेवीसपासूनच आपण बघितलेलं आहे की खूप मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये सोयाबीन पीक असो किंवा इतरही पिकांचे नुकसान झालेले आहे, द्राक्षबाग असो, फळबाग असो, त्याचबरोबर सोयाबीन पिकावरचा येलो मोजॅक हा नावाचा जो रोग आहे त्याच्यामुळे बहुतेक शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आणि आत्ता ज्या आत्तापर्यंत काही शेतकऱ्यांनी तर आपली कर्ज काढून शेती केलेली आहे आणि याच कर्जाची परतफेड करण्यासाठी आता केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने जो निर्णय घेतलेला आहे तो कर्जमाफीचा, तर खरंच कर्जमाफी होणार का? या अगोदर सांगत होते की आता आचारसंहिता पण लागून गेलेल्या आहे, याच्या अगोदर हिवाळी अधिवेशन पण झालेलं आहे. तर अधिवेशनामध्ये सुद्धा सांगितलेलं होतं की शेतकऱ्यांचे कर्जही माफ होणार आहे. त्यानंतर आचारसंहिता चालू झाल्या त्या पण संपल्या आणि आता निवडणूक जी तोंडावर आलेली आहे तर आता सर्व शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की निवडणुकीपूर्वी तरी आमचे कर्ज माफ होतील किंवा आप आम्हाला पीक विमा दिला जाईल. पीक विमा संदर्भामध्ये सुद्धा अजून बहुते बहु खूप सारे आपण अपडेट बघितलेले आहे, परंतु परंतु अजूनही असे काही शेतकरी आहे की त्यांना अद्यापही एक रुपयासुद्धा पीक विमा भेटलेला नाही. तर त्यामुळे शेतकऱ्यांना बहुतेक खूप अडचणींनाही तोंड द्यावं लागत आहे. आणि आताची स्थिती जी अशी आहे की पैशाशिवाय काहीही धकत नाही. जोपर्यंत आपल्याकडे पैसा आहे तोपर्यंत सर्व काही आपण करू शकतो, म्हणजे नवीन पीकसुद्धा उभारू शकतो किंवा पाण्याची व्यवस्था करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, बघूया आपण सविस्तर अपडेट, खरंच पी कर्जमाफ होणार का? तर शेतकरी मित्रांनो, आपण बघत होतो की बऱ्याच दिवसापासून हिवाळी अधिवेशनसुद्धा चालू झालेले होते आणि ते सुद्धा संपलेले आहे. तर यामध्ये सुद्धा सरकारने शेतकऱ्यांना आश्वासन दिलेले होते की कर्जमाफ होणार आहे, तर खरंच कर्जमाफ होणार का? तर त्यामध्ये न काही शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, तर काही शेतकरी हे आनंदित झालेले आहे कर्जमाफी होणार आहे म्हणून. तर त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याचा एकच प्रश्न आहे की खरंच कर्जमाफ होणार का? तर त्या दोन ऑप्शन आहे, हा किंवा नाही. तर हे सुद्धा काय शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा, मग तुम्हाला कळेल की खरंच आपलं कर्जमाफ होणार आहे का. कुठल्याही व्हिडिओवर विश्वास ठेवू नका, कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका, व्हिडिओ पूर्ण बघा.
तर शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी खूप मोठ्या प्रमाणावरती झालेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे. त्याचबरोबर ही नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना अशातच आता कर्ज फेडण्यासाठी देखील शेतकऱ्यांची ऐपत राहिलेली नाही. आणि याच पार्श्वभूमीवरती आपण पाहिलं की महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणावीस या काळामध्ये कर्ज माफ करण्यात आलेले होते. रेग्युलर कर्ज फेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजारापर्यंत प्रोत्साहन देखील देण्यात आलेले होते. आणि यानंतर दोन हजार पंधरामध्ये शेतकऱ्यांचे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गतचे जे काही दीड लाखापर्यंतचे कर्ज माफ करण्यात आलेले होते आणि याच कर्जमाफीसाठी काही कोटी रुपये देखील वाटप करण्यात आलेले होते. आणि या कर्जमाफीसाठी आता पुन्हा शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. परंतु आता कर्जमाफीबद्दल काय होणार याची हिवाळी अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणावरती चर्चा करण्यात आलेली होती. केंद्र शासनाच्या माध्यमातून दुष्काळी परिस्थितीला च्या पार्श्वभूमीवरती सरकार कर्ज माफ करावं अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता राज्य शासनाच्या माध्यमातून आता काय निर्णय घेतला जातो याकडे सर्व शेतकऱ्यांचे हे लक्ष लागलेले आहेत. आणि याच पार्श्वभूमीवरती आता हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर काही केलेल्या योजनांच्या घोषणा त्यामुळेच त्यांच्या या मंत्र्यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. या अगोदर जी कर्जमाफी झाली त्या कशा प्रकारे शेतकऱ्यांना मदत करण्यात आलेली होती, प्रोत्साहन अनु अनुदानांच्या ला अनुदानाचा लाभ कशा प्रकारे देण्यात आलेला होता, या शेतकऱ्यांना एक रुपया पीक विमा कसा दिला जातो, त्याचबरोबर नैसर्गिक आपत्तींमध्ये किती नुकसान भरपाई ही दिली जाते, त्यानंतर असे सर्व प्रकारची माहिती ही देण्यात आलेली होती. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजनेअंतर्गत जे काही त्रुटींमुळे कर्जमाफीपासून वंचित देखील राहिलेले आहे, म्हणजे बहुतेक शेतकरी हे दोन हजार पंधराची जी कर्जमाफी झाली यामध्ये सुद्धा काही कारणामुळे बहुतेक शेतकरी हे वंचित राहिलेले आहे आणि अशातच शेतकऱ्यांची पुन्हा एकदा कर्जमाफी होणार का असे सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. तर साधारणपणे जो आकडा शासनाच्या माध्यमातून सांगण्या सांगितला जातो तो सहा ते साडेसहा लाख शेतकऱ्यांचा असू शकतो आणि त्याच शेतकऱ्यांची कर्जमाफी पुन्हा एकदा केली जाणार अशा प्रकारची माहिती यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. या अगोदर राज्यात अर्थसंकल्प अधिवेशन ज्या वेळेला पार पडलं त्यातसुद्धा हाच मुद्दा चर्चेला आलेला होता आणि त्यानंतर एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून हे जे पोर्टल पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेलं आहे आणि या शेतकऱ्यांना कर्जमाफी केली जाणार आहे अशा प्रकारची माहिती अधिवेशनाच्या कालावधीमध्ये दिली जा गेलेली होती. आणि मंत्री महोदय यांच्या माध्यमातून देखील या बाबत सांगण्यात आलेलं होतं की एक एप्रिल दोन हजार तेवीसचा डिसेंबर महिना संपत आलेला होता आणि यातच साधारणपणे नऊ महिन्याच्या कालावधी सुद्धा लोटून गेलेला होता आणि परंतु अद्याप देखील हे पोर्टल सुरू करण्यात आलेलं नाही.
आता साडेसहा लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाणार आहे, अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, येत्या काही दिवसांमध्ये निवडणुका आहे, त्यामुळे जर या शेतकऱ्यांना कर्जमाफी केली तरच शासनाला याचा खूप काही फायदा होऊ शकतो, अशी देखील चर्चा करण्यात आलेली आहे. परंतु वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांकडून न्यायालयात तक्रार देखील करण्यात आलेली आहे. यामध्ये नगर जिल्ह्यातील फक्त दोनच शेतकऱ्यांची तक्रार होती आणि त्यांचा निकाल देखील लागलेला होता. दीड ते दोन लाखापर्यंतचे थकीत कर्ज होते ते आता माफ करण्यात आलेले आहेत. अशा अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत, त्यांच्या विरोधामध्ये न्यायालयामध्ये प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कुठंतरी दिलासा द्यावा लागणार आणि जे काही कर्जमाफी होणार आहे ती आता दुष्काळ बाधित झालेल्या किंवा अवकाळी पावसामुळे गारपिटीमुळे बाधित झालेल्या नुकसान भरपाईसाठी छत्रपती शिवाजी महाराज योजनेअंतर्गत वंचित असलेल्या त्रुटींमुळे या सर्व शेतकऱ्यांना लाभ न मिळाल्यामुळे या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची आता ही तक्रार असणार आहे. तर गेल्या एक वर्षापासून पोर्टल सुरू करण्याचे सांगितले जात आहे, परंतु अद्यापही सुरू केले जात नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना कुठंतरी दिलासा देण्यासाठी आणि त्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ, थकीत जे कर्ज आहे ते माफ करण्यासाठी त्यांना सुद्धा कुठंतरी दिलासा देणं गरजेचं आहे. याच पार्श्वभूमीवरती आता राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने यावर तोडगा काढून त्यांना लाभ देणं गरजेचं आहे. तर त्या संदर्भामध्ये तुमच्यासमोर जी काही पुढची माहिती आहे ती आपण लवकरच घेणार आहोत. जो काही पुढचा व्हिडिओ आहे तो आपण लवकरच पुढच्या याच्यामध्ये घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही पीक विम्यासंदर्भात माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.